Download this music on yellowtunes.net.
थोडं डावीकडे घे. हा बास, करेक्ट आहे. 4 नंबर दे. दे दादा. अरे 15 मिनिटात सुरू करायचा प्रयोग. ए बघ रे गिरीश. कधी कधी असंच वाटतं की रंगमंचावर कोणासाठी म्हणून नाही, तर फक्त आणि फक्त स्वतःसाठी करावा एखादा प्रवेश. जे काही साचलंय मनात ते सारं सांगून मोकळं व्हावं आणि संवाद संपवून घ्यावी Exit दुसऱ्या विंगेतून आणि अंक संपल्यावर स्वतःच वाजवाव्या स्वतःसाठी टाळ्या. <laughs> मेकअप रूम मध्ये गेल्यावर आरशासमोर उभं राहून स्वतःलाच विचारावं, काय रे, कसा झाला आजचा प्रयोग? मग यावं मेकअप रूम मधून बाहेर आणि सुरू करावा नवा प्रयोग उरलेल्या आयुष्याचा. कधी कधी ना असंच वाटतं.